खोड मोडायला याची मी शक्कल लढवणार आहे, की रागाचा पारा ह्याच्या आईचा आज चढवणार आहे. आणि खैर नाही या काळाची, मिळून सारे ह्याला आज बडवणार आहे. आता बडवणं म्हणजे प्रेमानं. आपण एखादी आई नाही का मुलाला बोलते, गप घरात चल, नाही तर असा बडव बडव बडवीन ना, गप चल. हा, काय उद्योग केले असते इथंच, पण आता घरात चल. आणि म्हणून बघा बुवा, गवळण व्यवस्थित ऐकायची आहे, नंतर म्हणाल बुवांचा आणि माझा पहिला सामना आहे, फार चावट किंवा तुम्हाला वाईट वाटेल अशी काय गवळण गात नाही, नाही तर पहिलंच बुवा धबाकतील. तसं नाही, कार्यक्रम व्हायचे आहेत आपले अजून, है ना. त्याच्यामुळं बुवा शांततेनंच गवळण घेते. बघा काय म्हणायचं आहे. हे आजच माझा झालाय पगार. बुवा तुमच्या माहितीसाठी चाल पण सांगितलेली आहे. बघा काय म्हणायचं आहे. घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, आहे तो माझा लाडाचा बाळा, फोडेल कसावर बांधलेली हंडी, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कोणाला पटल का? एकामेकावर चढल्यावर, एकामेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? काय एकामेक्या एकामेकावर चढल्यावर याच्या जो खाली आहे, शेवटी ती आईच ना आपल्या बाळाची बाजू घेणार. ती काय म्हणते, माझ्या पोरानं चोरी केलेली नाही. व्यवस्थित गवळण ऐकली तर कळेल. घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, माझ्या मुलावर खोटा हाळ घ्यायचा नाही. काय आहे तो माझा लाडाचा बाळ, फोडेल कसावर बांधलेली हंडी. लय वर आहे हंडी, म्हणजे हंडी त्या शिंक्यात माठ असायचा आणि त्याच्यात दही दूध लोणी असायचं. आता ती लय वर बांधलेली आहे. आता ती फोडायला थरावर थर लावायला लागतील. ती आई आपल्या बाळाची साईड घेते. कृष्ण हा चोरायचा चोरटाच होता, दही दूध लोणी खायचा असतो, पण तरी ती आई आपल्या बाळाची बाजू घेते. बुवा गवळणी ह्या आपण काल्पनिक लावत असतो, कोणीही शास्त्राधारे काय लावत नाही. हा, सगळ्या काल्पनिक आणि काल्पनिकच विषय गात असतो. म्हणून ती आई काय म्हणते, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कुणाला पटल काय? एकामेकावर चढल्यावर, आता एकामेकावर चढला, एवढा थर लावला ना त्यांनी, तर एवढ्या थरावर चढेपर्यंत तो खालचा राहील काय? पोरा पोरा असतील त्यांच्यात काय दम? मग पोरा पोरांच्या दम हो, नाही तर बुवा म्हणतील का माझा दम बीम काय काढला? हा बुवा तुमच्या दमाशी काय माझा संबंध नाही. हा, एकामेकावर चढल्यावर, एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, आहे तो माझा लाडाचा बाळ. घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, आहे तो माझा लाडाचा बाळ. फोडेल कसावर बांधलेली हंडी, फोडेल कसावर बांधलेली हंडी, सांगा कुणाला पटल काय? सांगा कुणाला पटल काय? एकमेकावर चढल्यावर, एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय?
एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल काय?
हे कशाला करता उगाच कामा, पट्टा लावता कान्हाच्या नावा,
पट्टा का लावता कानाच्या नावा, पट्टा का लावता कानाच्या नावा,
कशाला करता उगाच कामा, पट्टा लावता कान्हाच्या नावा,
पट्टा का लावता कानाच्या नावा, पट्टा का लावता कानाच्या नावा.
सांडलेला तुमचा दही दूध दावा, सांडलेला तुमचा दही दूध दावा, माझं तुम्हाला जमणार नाही, माझं तुम्हाला जमणार नाही. एकमेकावर चढल्यावर, एक एक एकमेकावर चढल्यावर, एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय?
एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल काय? एकमेकावर चढल्यावर याचा खालचा उठल
घेऊ नका तुम्ही खोटा हाळ, आहे तो माझा लाडाचा बाळ. फोडेल कसावर बांधलेली हंडी, फोडेल कसावर बांधलेली हंडी. सांगा कुणाला पटल काय, सांगा कुणाला पटल काय. एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय, एकमेकावर चढल्यावर याच्या खालचा उठल काय.